जगात आसमानी सुलतानी अशी अनेक संकटं निर्माण झालेली असताना, युद्ध, पूर, भूकंप अशा घटनांनी जग झाकोळलेलं असतानाच एका एक वाळवंट जगाला आशेचा किरण दाखवतोय. चिली देशातील वाळवंटात चक्क फूल उमलू लागलेलं आहे. जिथं कधी पाण्याचा, पावसाचा थेंब पडत नाही, जगातील सर्वाधिक कोरडं वाळवंट अशी ज्याची ओळख आहे त्या अटाकामा वाळवंटात चक्क गुलाबी रंगाची फुलं उमलत असल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. कसं घडतं हे आणि त्याच्या अभ्यासातून मानवाला काय साध्य होऊ शकतं, पाहूया एक रिपोर्ट.
चिली देशातलं हे अटाकामा वाळवंट जगातलं सर्वाधिक कोरडं असं हे ठिकाण. पाण्याचं प्रमाण जवळपास नगण्यच, तापमानात तर सतत चढउतार. ऊन तर इतकं कडक की अतिनील किरण सगळं काही राख करून टाकतील. मातीतही क्षारांचं प्रमाण प्रचंड. तरीही अशा या वाळवंटात मातीच्या डोंगरावर एक अत्यंत दुर्मिळ जातीचं फूल उमलतं. सिस्टेन्थे लॉंगिस्कापा अर्थात स्थानिक भाषेत पाता दे ग्वानाको असं या फुलाचं नाव. हे फूल अत्यंत कमी पर्जन्यमान असलेल्या प्रदेशात फुलतं. हे फूल छोटं आणि गुलाबी रंगाचं असतं. अत्यंत कमी पावसातही ते उमलतं. हे अटाकामा वाळवंटातच फुलतं. शुष्क तापमान, कमी पाऊस, अतिनील किरण, क्षारयुक्त मातीत उमलतं.
Por consenso se sabe que son más de doscientas especies, de las cuales un veinte por ciento aproximadamente son endémicas, o sea, únicas de esa zona.
जगात अशी दोनशे प्रजातींच्या वनस्पती आहेत, त्यापैकी सुमारे वीस टक्के स्थानिक आहेत, म्हणजेच त्या त्या क्षेत्रात जीवित राहतात.
Y en particular el evento de este año dos mil veinticinco, que no se repetía dos mil veintidós, dos mil diecisiete, ha tenido máximo de precipitación de sesenta, incluso hasta ochenta milímetros en la zona más alta.
विशेषतः यावर्षी केवळ साठ मिलीमीटर पाऊस पडलाय, त्यामुळे दोन हजार बावीस आणि दोन हजार सतरापासून त्याची पुनरावृत्ती झालेली नाही.
dos mil diecisiete ha tenido máximo de precipitación de sesenta, incluso hasta ochenta milímetros en la zona más alta de la zona de Atacama.
अगदी अटाकामा प्रदेशाच्या सर्वात उंच भागामध्ये ऐंशी मिलीमीटरपर्यंत पाऊस पडला आहे. म्हणूनच यावर्षी तिथेच सर्वात जास्त हिरवळ आणि फुले असतील.
Por lo tanto, ahí es donde mayor verdor y mayor floración va a haber de este fenómeno este año.
अटाकामा हे वाळवंट जगातील सर्वात शुष्क म्हणजेच अत्यंत कमी पर्जन्यमान असलेलं ठिकाण आहे. दरवर्षी सरासरी इथं केवळ दोन मिलीमीटर पाऊस पडतो. दोन हजार पंचवीस मध्ये जुलै ऑगस्टमध्ये इथं साठ मिलीमीटर पाऊस पडला होता. हा या वाळवंटासाठी अधिक पावसाचा काळ समजला जातो. या वाळवंटाच्या मातीत सुमारे दोनशे फुलांच्या प्रजातींची बीजं असतात. माफक पाऊस पडला की ती फुलतात. अताकामामध्ये कधीकधी सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडतो. त्यावेळी वाळवंटात अनेक ठिकाणी ही फुलं फुलतात. दोन हजार चोवीस मध्ये कोपियापोजवळ हिवाळ्यात पाऊस झाला तेव्हा असाच बहर आला होता. अशावेळी या वाळवंटाला फ्लॉवरिंग डेझर्ट म्हणतात. चिली देशाला सध्या कमी पर्जन्यमानाचा धोका आहे. वर्ल्ड रिसोर्सेस इन्स्टिट्यूटच्या माहितीनुसार कमी पावसाच्या प्रदेशांपैकी चिली एक आहे. दोन हजार पन्नास पर्यंत तर इथं मोठा दुष्काळ पडण्याची भीती आहे. हा दुष्काळ भीषण तापमानासह सुपीक प्रदेशातही पसरू शकतो. दरम्यान चिलीमध्ये पाऊस हा अमेझॉन खोऱ्यावर अवलंबून असतो. खोऱ्यातील ओलावा वाळवंटाच्या पूर्वेकडील किनाऱ्यावर माफक पावसाच्या स्वरूपात येतो आणि प्रशांत महासागरापासून त्याच्या किनारपट्टीवर दाट धुक्याच्या स्वरूपात येतो.
या वाळवंटातील निष्क्रिय बियाणांना अंकुर फुटण्यासाठी किमान पंधरा मिलीमीटर अर्थात शून्य पूर्णांक सहा इंच पाणी जमिनीत साठावं लागतं.
El desierto de Atacama, como bien comentamos hace un momento, es el desierto más seco del mundo y eso en particular hace que el desierto florido chileno sea único en el mundo.
बियाणे सक्रिय होण्यासाठी पंधरा मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडणं आवश्यक आहे. परंतु पाणी किंवा पर्जन्यवृष्टी व्यतिरिक्त आपल्याला तापमानाची देखील आवश्यकता असते. आपल्याला दिवसा प्रकाशाचे काही तास आवश्यक असतात, तसंच आर्द्रता देखील आवश्यक असते.
Como bien te digo, como es el más seco del mundo, al haber un evento de lluvias esporádicas como esta, hace que realmente sea un evento único en el mundo.
असं असलं तरी मातीतून या चमकदार रंगाच्या कळ्या येतीलच याची खात्री नसते. दरम्यान फुलांच्या गालिच्यातील मुख्य धागे गुलाबी आणि जांभळे आहेत, मात्र यात पिवळे, लाल, निळे आणि पांढरे धागे देखील दिसतात. अलीकडच्या काळात पर्यटकांनी ही अल्पायुषी फुलं पाहण्यासाठी उत्तरेकडच्या वाळवंटात गर्दी केली होती. तर काही हौशी पर्यटक कोपियापो प्रदेशाच्या दक्षिणेस आठशे किलोमीटर अंतरावर असलेल्या चिलीची राजधानी सँटियागो इथूनही ट्रेक करत येतात. तात्पुरत्या वाळवंटातील फुलांना संवर्धनाची गरज ओळखून चिलीचे अध्यक्ष गॅब्रिएल बोरिक यांनी दोन हजार तेवीस मध्ये पॅन अमेरिकन महामार्गावरील सुमारे दोनशे वीस चौरस मैल अर्थात पाचशे सत्तर चौरस किलोमीटर फुलांच्या शेतांचं डेझर्ट ब्लूम राष्ट्रीय उद्यानात रूपांतर केलं. त्याला राष्ट्रीय उद्यानाचा दर्जा देण्यात आला. उन्हाळा सुरू होताच नोव्हेंबरपर्यंत बहुतेक फुलं गायब होतील, मात्र दुष्काळ सहन करणाऱ्या या प्रजाती जानेवारीपर्यंत टिकून राहू शकतात आणि हाच शास्त्रज्ञांचा संशोधनाचा विषय आहे. या प्रजातींमधील जीन्स हे इतर धान्यांच्या जीन्समध्ये टाकून ते अशा शुष्क वातावरणात वाढू शकतात का, या दृष्टीनं संशोधक अभ्यास करतायत. अलीकडे वातावरणात तीव्र बदल होत आहेत. वाळवंटात महापूर येणं असो किंवा तीव्र दुष्काळ पडणं असो, विशेषतः दुष्काळाचा काळ अधिक लांबू लागलाय. अशात वाळवंटात टिकू शकतील अशी गहू तांदळासारखी अन्नधान्य निर्माण करून भविष्यात अन्न टंचाईवर मात करता येऊ शकते, असा शास्त्रज्ञांचा दावा आहे. Bureau report, N D T V Marathi.